बीड हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी बीडचे आमदार संदीप भैया क्षीरसागर यांनी आज सोमवारी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात प्रकरणातील खरा मास्टर माइंड वाल्मिक करा कराड असल्याचा आरोप आमदार संदीप क्षीरसागर यांनी माध्यमांशी बोलताना केला तपासात दिशाभूल करण्यासाठी कराड यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केलाय पोलिसांनी ज्या आरोपींना अटक केली आहे त्यांनी कुणाच्या तरी सांगण्यावरून देशमुख यांची हत्या केलेली आहे त्यामुळे या मागचा खरा मास्टर माइंड पोलिसांनी शोधावा अशी मागणी करत वाल्मिक कराड यांचे फोन कॉल तपासल्यास यातील सत्य पुराव्यासह पुढे येईल असंही आमदार संदीप क्षीरसागर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय पाहुयात काय म्हणाले आमदार संदीप क्षीरसागर काय प्रकरण झालेली आहे विरोधी पक्ष म्हणून आम्ही दबू देणार नाही आम्ही बीडलाही भेट देणार आहोत आम्ही परभणीलाही जाणार आहोत आणि महाराष्ट्राला या संपूर्ण प्रकरणाबाबत अवगत करणार आहोत अतिशय चुकीचा घटना ही आमच्या जिल्ह्यामध्ये घडलेली आहे दुर्दैवी घटना घडलेली आहे सर्व महाराष्ट्र या घटनेचा साक्षीदार आहे मी त्या कुटुंबाला भेटायला गेल्यानंतर त्या गावामध्ये गेल्यानंतर संतोष बांगर यांच्या कुटुंबाशी बोललो पूर्ण परिसरातल्या लोकांशी बोललो अतिशय दहशतीचं वातावरण गावामध्ये मतदारसंघामध्ये आणि जिल्ह्यामध्ये झालेलं आहे सगळ्यात महत्वाचा विषय जे काही गुन्हे दाखल झालेत ह्या संदर्भातले त्याच्यामधले काही गुन्हेगार तर का अटकच आहेत ते फक्त गुन्हे पुन्हा त्यांनी सांगण्यावरून त्यांनी केलेले हे हे प्रमुख गुन्हेगार नाही त्यांचे मुख्य मास्टर माइंड हा वाल्मिक कराड आहे आणि सगळ्यात प्रमुख झाला की त्याच्यावरती खंडीचा गुन्हा दाखल केला म्हणजे तपासाची दिशा अशी भूल करतात येते लोक की खंडणीचा गुन्हा त्यांनी दाखल केला माझ्याकडे पुरावे आहेत की ज्या पुराव्यामध्ये ज्या च्या लोकांनी अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती जे खंडणीचे गुन्हे दाखल केले त्यांच्या ऑफिसमध्ये वाल्मिक कराड आणि त्यांचे अधिकारी हे सत्कार करताना फोटो आता सुद्धा माझ्याकडे आहेत माझी प्रमुख पण मागणी आहे आठ नऊ दिवस उलटलेले आहेत पूर्णपणे जिल्हा हा संतोष बांगरला न्याय देण्यासाठी या सरकारकडे बघत आहे संतोष देशमुखला तसा दुसरा विषय आमच्याकडे झाला रामकृष्ण बांगरचा रामकृष्ण बांगर एक शिक्षक संस्थानिक आहेत त्यांचा विषय जर तुम्ही ऐकला तर एक तुम्हाला सुद्धा प्रश्न पडेल की त्यांच्या मुलावरती तीनशे सात दाखल झाली त्यांना सुद्धा त्यांची संस्था या वाल्मिक कारणला आहे म्हणून त्यांच्यावरती तीनशे सात त्यांच्या मुलावरती दाखल केला त्याच्यानंतर सुद्धा ऐकल्या ना, नाही म्हणल्यावर अॅट्रॉसिटी आई वडील आणि मुलगा ह्यांच्यावरती पण दाखल केले परत त्यांनी ऐकलं नाही तर तिसऱ्यांदा तीनशे सात वडील त्याच्या आई आणि स्वतः मुलगा त्याच्याकडे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा आहेत की तो जिल्ह्यामध्ये नाहीये म्हणजे या प्रकारच्या घटना हे तीनशे सात दाखल करणं किंवा खोटे करणं आणि जो गुन्हा खरा झाला आहे म्हणजे सांगताना सुद्धा तुम्हाला सांगतो त्याचे फोटो जर आपण जर बघितले तर कशा निर्दयीपणाने त्या मुलाला संतोष देशमुखला मारले तिचे डोळे फोडले अक्षरशः म्हणजे अजून सुद्धा आणि कॉल रेकॉर्ड जर तपासले जे गुन्हेगार त्या सगळे होते त्यांचे कॉल रेकॉर्ड जर तपासले तर पूर्णपणे ते अँगल ते वाल्मिक जाईल पण का का ही सरकार न्याय देण्यासाठी मागासरक्ती हा प्रश्न आमच्या सर्वांना पडलाय जिल्ह्यामध्ये आज जिल्ह्यातले मतदारसंघातले लोक फार आशेने आमच्याकडे बघतात त्यांनी आम्हाला आमदार म्हणून निवडून दिलं आज प्रामुख्याने आज ते ह्या दोन्ही माणसांना संतोष देशमुख आणि रामकृष्ण बांगरला आम्ही न्याय भेटल्याशिवाय राहणार नाही या अधिवेशनात आमदार संदीप क्षीरसागर यांनी रामकृष्ण बांगर यांच्यावर दाखल झालेल्या गुन्ह्यांच्या अनुषंगाने देखील भूमिका मांडली रामकृष्ण बांगर यांच्या शिक्षण संस्था कराड यांना त्यामुळेच रामकृष्ण बांगर आणि त्यांच्या कुटुंबियांसमोर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केल्याचा आरोप संदीप क्षीरसागर यांनी केला बांगर व बा त्यांच्या कुटुंबियांना संरक्षण मिळालं पाहिजे आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येमागे असणाऱ्या सर्व गुन्हेगारांना अटक झाली पाहिजे अशी मागणी यावेळी त्यांनी केली आहे आठवड्याभरात सरकारनं योग्य पावलं उचलली नाही तर बीडमधील जनता आणि आम्ही रस्त्यावर उतरू असा इशारा आमदार संदीप क्षीरसागर यांनी दिलाय यावेळी त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे गटनेते जितेंद्र आव्हाड प्रतोद आमदार रोहित पाटील उपस्थित होते Subscribe now and press the bell icon. Never miss an update.